अहमदनगर शहरातील रहमत सुलतान हॉल सर्जेपुरा या ठिकाणी पाच फेब्रुवारी रोजी अर्थात आज रात्री नऊ वाजता ऑल इंडिया मुशायरा एक शाम हिम्मत अहमदनगरी के नाम हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी अख्तर बेबाक गुलशनाबादी, अख्तर इलाहाबादी इलाहाबाद, यासर आझमी यूपी, हैदर लखनवी लखनौ, इर्शाद वसीम नाशिक, हमद शरीफ, मौलाना अनवार अहमद साहब नात शरीफ, खतीब तहुरा निसार तसेच स्थानिक मुशायर अर्क अहमदनगरी, बिलाल अहमदनगरी, मुश्ताक अहमद मुश्ताक, डॉक्टर कमर सुरूर, आसिफ अहमद आसिफ, शाकीर अहमद शाकीर, खलील अहमद खलील, सलीम यावर, मुनव्वर हुसेन आदी मुशायर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे पत्रकार हाजी मंसूर शेख, सय्यद अकबर भाई, दादूभाई सुभेदार, शेख नसीर अब्दुल्ला, शम्स हाजी समीर खान, अनीस भाई इंजिनियर, अनवर शहा साहब नाशिक, सय्यद सैफ अली, सलीम खान पठाण, हरुण जहांगीर पठाण, हरुण जहांगीर खान, फरहाना एजाज शेख, मुशीर आलम, सईद खान साहब, निसारभाई बागवान, मौलाना अख्तर कासमी, मौलाना मौलाना अब्दुरऊफ आलमगिरी, मुफ्ती अल्ताफ अहमदनगरी, शेख अब्दुल कादिर, के के खान साहब, हाजी अयाजभाई सायकलवाले, समीर सय्यद राशनवाले नाशिक, शकीला पठाण समाजसेविका व चेअरमन सहारा एंटरप्राइजेस, शोएब जमादार जिल्हाध्यक्ष, जोएब जमादार जिल्हाध्यक्ष समाजवादी पार्टी, डॉक्टर शेख अब्दुल रऊफ, आबिद हुसेन साब शहर अध्यक्ष समाजवादी पार्टी आदींची प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला उपस्थिती असणार आहे. तर या कार्यक्रमाचे आयोजन आबिद खान दुले खान, आमिर खान छोटे खान आणि मजहर खान रहीम खान आदींनी केले आहे. तरी अहमदनगर शहरातील रहमत सुलतान हॉल सर्जेपुरा येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी मुशायर प्रेमींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक यांच्या वतीनं करण्यात आलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.